केंद्र सरकारने भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या आदल्या दिवशी सेवा पदकांची मोठी घोषणा केली आहे. या यादीत पोलीस सेवेतील 1037 जणांना पदक जाहीर झालेत, तर 214 जणांना शौर्य पदकानं सन्मानित करण्यात येणार आहे. केंद्रीय पुरातत्व विभागाने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पुण्याची शान असणारा शनिवारवाडा, आगा खान पॅलेस, पाताळेश्वर लेणी, लोहगड, कार्ला लेणी आणि भाजे लेणी या ऐतिहासिक वास्तू दत्तक घेणार असल्याची माहिती. राज्यातील पोलीस कर्मचाऱ्यांबाबत आक्षेपार्ह भाषा वापरणारे भाजप आमदार नितेश राणे यांच्यावर एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी ताशेरे ओढलेत. नितेश राणे हा शेंबडपोर, त्याला महत्त्व देऊ नका. चांगला पोलीस अधिकारी असता त्याला मारलं असतं, असं वक्तव्य जलील यांनी केलंय. पीएम आवास योजनेअंतर्गत घरे बांधण्यासाठी सरकारकडून मिळणाऱ्या पैशांचा पहिला हप्ता लवकरच मिळणार आहे. 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती असल्यामुळे त्याच पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2 लाख घरांच्या बांधकामासाठी पहिला हप्ता जारी करणार असल्याची माहिती. शिंदे गटातील शिवसेनेच्या फायरब्रँड नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना आता कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा. कॅबिनेटमध्ये अनेक महिला मंत्रिपदी विराजमान झाल्या आहेत, परंतु शिवसेनेच्या पहिल्या महिला मंत्री म्हणून नीलम गोऱ्हे यांना मान मिळालाय. महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असून हा हप्ता जमा होण्यासाठी फक्त 3 दिवस उरले. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे 17 ऑगस्टला संबंधित लाभार्थी महिलेच्या खात्यावर थेट जमा होणार आहेत. जम्मू काश्मीरच्या डोडा इथल्या पटनीटॉपच्या जंगलात सुरक्षा रक्षक आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. दरम्यान स्वातंत्र्य दिनाच्या आदल्या दिवशी काश्मीरमध्ये झालेल्या चकमकीत लष्कराचा कॅप्टन शहीद झाला असून एक दहशतवादी जखमी झाल्याची माहिती. गडहिंग्लज ते हसूरवाडी मार्गावरील वळणदार एसटी चालकाचा एसटीवरील ताबा सुटल्याने समोरून येणाऱ्या दुचाकीला धडक. यामध्ये दुचाकीवरील संजना हुदली ही विद्यार्थिनी ठार झाली, तर तिचे वडील गंभीर जखमी झालेत.